औसा नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या अनुषंगाने मतदार यादीचे अंतिम पर प्र, प्रसिद्धी करण्यासाठी काम चालू आहे. मी प्रभाग क्रमांक चारचा रहिवासी आहे. माझ्या प्रभागामध्ये जवळपास सहाशे नावं इतर प्रभागातील स्थलांतरित करण्यासाठी अर्ज आले. ही ज्यावेळेला माझ्या निदर्शनास आलं म्हणून मी काल एक आक्षेप अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा माननीय तहसीलदार साहेब आणि निवडणूक नगर परिषद सह निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी नगर परिषद यांना दाखल केलं आहे. ज्या पद्धतीनं ते हे नाव समाविष्ट करून घेण्याचं कार्य करतात ते एकदम चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे. नगरपालिकेला सद्यस्थितीला नाव स्थलांतरित करण्याचा कसलाही अधिकार नाही. हा जी आर सांगतो शासन निर्देशाप्रमाणे हा चोवीस जून दोन हजार बावीसचं राज्य निवडणूक आयोगाचं परिपत्र आहे. या परिपत्रामध्ये स्पष्ट क्लॉज नंबर तीन ला असा उल्लेख केलेला आहे की विधानसभेच्या मतदार यादीमध्ये नमूद असलेले सेक्शनल ॲड्रेस हे बऱ्याचदा एकापेक्षा अधिक प्रभागामध्ये समाविष्ट असतात, परंतु त्यामुळे मतदार यादीचे विभाजन करताना स्थळ पाहणी करून प्रभाग रचनेच्या नकाशानुसार सदर मतदार असलेले क्षेत्र ज्या प्रभागात समाविष्ट होते त्याच प्रभागात त्याचे नाव न दर्शवणे आवश्यक आहे. असे करताना देखील जर एखाद्या मतदाराने त्याचे राहण्याचे ठिकाण बदलले असेल म्हणजे त्याचा पत्ता बदलला असेल, बरोबर, मात्र विधानसभेच्या मतदार यादीमध्ये त्याच्या बदललेल्या पत्त्याची नोंद घेण्याकरिता अर्ज करून पत्ता बदललेला नसेल, म्हणजे त्याचा जर पत्ता बदलायचा असेल, त्याला या प्रभागातून दुसऱ्या प्रभागात जायचं असेल तर विधानसभेच्या मतदार यादीच्या वेळेला त्याने आपला पत्ता बदलून घेण्यासंदर्भात तिथं अर्ज द्यायला पाहिजे. निवडणूक विभाग तहसील कार्यालय औसा इथे नाव समाविष्ट करायला पाहिजे, तेव्हाच त्याच्या पत्त्यानुसार समाविष्ट करता अर्ज करून पत्ता बदलला नसेल तर अशा मतदाराची नावे नवीन पत्त्यानुसार समाविष्ट करता येणार नाहीत. पेज क्रमांक तीन, परिपत्र क्रमांक चोवीस जून.